नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनल फायनान्स केअर मराठीवर पुन्हा एकदा. मंडळी, आज आपण अशा एका पोस्ट ऑफिस स्कीमबद्दल बोलणार आहोत ज्यामध्ये तुम्ही प्रत्येक महिन्याला फक्त दहा हजार रुपये इतकी रक्कम गुंतवून तब्बल सात लाख रुपयांपेक्षा जास्त फंड तयार करू शकता. होय मंडळी, अगदी बरोबर ऐकलं तुम्ही. फक्त पाच वर्षे नियमितपणे ही छोटी इन्व्हेस्टमेंट केलीत तर तुम्हाला लाखोंमध्ये परतावा मिळतो. आता तुम्हाला हा प्रश्न पडला असेल की ही स्कीम नेमकी कोणती आहे, ही स्कीम कशी चालते आणि या स्कीमवर तुम्हाला किती व्याज मिळते आणि या स्कीममधून खरंच सात लाखापेक्षा जास्त रिटर्न्स मिळतात का, हे सगळं आपण या व्हिडिओमधून डिटेलमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. मंडळी, ही पोस्ट ऑफिसची जी स्कीम आहे, post office R D scheme म्हणजे की रेकरिंग डिपॉझिट स्कीम, याला आपण म्हणतो आर डी अकाउंट असंही. तर हे आर डी म्हणजे काय, तर आर डी म्हणजे रेकरिंग डिपॉझिट, म्हणजेच दर महिन्याला तुम्हाला ठराविक रक्कम इथे जमा करावी लागते पोस्ट ऑफिसमध्ये. तुम्ही हे अकाउंट उघडता आणि त्याचा कालावधी असतो पाच वर्षाचा, म्हणजेच तुम्हाला सलग पाच वर्षे दरमहा पैसे जमा करावे लागतात. जर तुम्ही दरमहा दहा हजार रुपये या स्कीममध्ये जमा करत राहिलात तर पाच वर्षात असतात एकूण साठ महिने, म्हणजे पाच वर्षानंतर तुमचं एकूण गुंतवलेलं भांडवल होईल दहा हजार गुणिले साठ महिने, म्हणजे या दोन्हीची जर बेरीज केली तर is equal to सहा लाख रुपये. म्हणजेच दरमहा तुम्ही जर दहा हजार रुपये पाच वर्षासाठी गुंतवलेत तर तुम्हाला मिळतील सहा लाख रुपयाची रक्कम. आता या भांडवलावर तुम्हाला पोस्ट ऑफिसकडून व्याज देखील मिळतं, म्हणजेच तुमचे सहा लाख रुपये प्लस मिळणारे व्याज हे मिळून एकूण फंड असा तयार होईल सात लाख रुपयांपेक्षा जास्तीचा. आता या स्कीममध्ये स्कीम्सचे फायदे बघूया. ही स्कीम पोस्ट ऑफिसची असल्यामुळे सर्वात सुरक्षित आहे. सरकारची हमी असल्यामुळे भांडवल गमावण्याचा धोका शून्य होतो. या स्कीममध्ये तुम्हाला छोट्या छोट्या रकमेतूनही अकाउंट उघडता येतं. लोक सर्वात जास्त गुंतवणूक याच स्कीममध्ये करतात, कारण discipline plus savings is equal to guaranteed return मिळतो इथे. पाच वर्षानंतर तुम्हाला जर काही मोठं काम करायचं असेल, जसं की कुणाचं लग्न असेल फॅमिलीमध्ये, घर खरेदी करायचं असेल, नवीन गाडी घ्यायची झाल्यास किंवा कुठल्याही मोठ्या खर्चासाठी पैशांची गरज भासली तर या आर डी स्कीममध्ये तयार झालेला सात लाखांचा फंड तुमच्या खूप फायद्याचा ठरू शकतो. मंडळी, या योजनेमध्ये तुम्हाला दर महिन्याला ठराविक रक्कम जमा करावी लागते.
आता आपण बघूया पाच वर्षामध्ये एकूण किती महिने होतात. तर मंडळी, आता पहिल्यांदा बघूया एक वर्षात बारा महिने म्हणजेच पाच वर्षात एकूण साठ महिने होतात. तर तुम्हाला साठ महिने म्हणजेच सलग पाच वर्ष दर महिन्याला ठराविक हप्त्याच्या स्वरूपात पैसे भरावे लागतील. आता बघूया, जर तुम्ही दर महिन्याला दहा हजार रुपये या योजनेत गुंतवलेत तर बघा तुम्हाला शेवटी सात लाख रुपयांहून अधिक रक्कम कशी मिळेल. तर आता हे बघा, एक वर्षात म्हणजेच बारा महिन्यात जर तुम्ही दहा हजार रुपये प्रत्येक महिन्याला जमा केलात तर दहा हजार गुणिले बारा म्हणजे या दोन्ही रकमेची बेरीज होते एक लाख वीस हजार रुपये इतकी रक्कम तुमची जमा होईल. तसेच दोन वर्षात म्हणजेच चोवीस महिन्यात तुमची दहा हजार रुपये दरमहा तुम्ही भरलात तर दहा हजार गुणिले चोवीस या दोन्हीची बेरीज होईल दोन लाख चाळीस हजार रुपये इतकी रक्कम तुमची जमा होणार आहे. तीन वर्षात होतात सा छत्तीस महिने व या छत्तीस महिन्यात दरमहा जर तुम्ही दहा हजार रुपये जमा केलात तर दहा हजार गुणिले छत्तीस म्हणजे की या छत्तीस महिने भरलेल्या रकमेची बेरीज होते तीन लाख साठ हजार रुपये इतकी. आता बघा, चार वर्षात असतात अठ्ठेचाळीस महिने म्हणजेच चार वर्षात जर तुम्ही समजा ग्राह्य धरलं दहा हजार गुणिले अठ्ठेचाळीस म्हणजेच चार वर्षामध्ये तुमचे एकूण जमा होतील जवळजवळ चार लाख ऐंशी हजार रुपये इतकी रक्कम तुमची जमा होणार आहे चार वर्षामध्ये. आता इथे बघा, पाच वर्षामध्ये असतात साठ महिने म्हणजेच पूर्ण पाच वर्षात दर महिन्याला जर तुम्ही दहा हजार रुपये जमा केलात तर दहा हजार गुणिले साठ म्हणजेच तुमची इथे जमा केलेल्या रकमेची एकूण बेरीज होईल साठ रुपये इतकी रक्कम तुमची जमा होईल. म्हणजे मंडळी, तुमचे मूळधन म्हणजेच की प्रिन्सिपल अमाऊंट होईल सहा लाख रुपये इतकी. आता आपण बघणार आहोत या जमा केलेल्या रकमेवर तुम्हाला किती व्याज मिळणार आहे. तर सध्या पोस्ट ऑफिसच्या या आर डी अकाउंटवर मिळणारं व्याजदर आहे सहा पॉईंट सात टक्के इतकं. या दराने तुम्हाला पाच वर्षात एकूण साधारणपणे एक लाख तेरा हजार सहाशे साठ रुपये इतकं व्याज मिळणार आहे. म्हणजेच तुमचं जमा केलेलं मूळधन आहे सहा लाख रुपये प्लस या रकमेवर मिळालेलं व्याज आहे एक लाख तेरा हजार सहाशे साठ रुपये इतकं. या दोन्ही रकमेची जर तुम्ही बेरीज केलीत तर तुम्हाला मिळणारी फायनल अमाऊंट म्हणजे की एकूण रक्कम होईल तुमची सात लाख तेरा हजार सहाशे साठ रुपये इतकी. म्हणजेच मंडळी, पाच वर्षांनी तुम्हाला मिळेल तब्बल सात लाख तेरा हजार सहाशे साठ रुपये इतकी फायनल अमाऊंट. पोस्ट ऑफिस योजनेतल्या या हमखास परताव्यामुळे तुम्ही एक मोठा फंड तयार करू शकता. पोस्ट ऑफिसची आर डी रेकरिंग डिपॉझिट योजना ही अतिशय सुरक्षित आणि हमीदार स्कीम आहे, गॅरंटीड स्कीम आहे. या स्कीममध्ये तुम्हाला दर महिन्याला ठराविक रक्कम जमा करावी लागते. या स्कीममध्ये तुम्हाला किमान गुंतवणूक फक्त शंभर रुपयापासून तुम्ही गुंतवणूक सुरू करू शकता या स्कीममध्ये. उदाहरणार्थ म्हणजेच तुम्ही गुंतवू शकता शंभर रुपये दरमहा पाच वर्ष कालावधीसाठी, पुढे पाचशे रुपये दरमहा पाच वर्षासाठी, एक हजार रुपये प्रति महिना पाच वर्षासाठी व दोन हजार रुपये प्रति महिना पाच वर्ष कालावधीमध्ये. आणि मी तुम्हाला सांगितलेला उदाहरण आहे दहा हजार रुपये तुम्ही प्रत्येक महिन्याला तुमच्या सोयीनुसार तुमची रक्कम तुम्ही निवडू शकता आणि तुमचे अकाउंट देखील तुम्ही सुरू करू शकता. तुम्हाला या स्कीममध्ये अकाउंट उघडण्यासाठी, सुरू करण्यासाठी कोणते डॉक्युमेंट्स लागतात तर आधार कार्ड, पॅन कार्ड आणि तुमचे काही पासपोर्ट साईज फोटोज असतील हे इत्यादी कागदपत्रे घेऊन तुम्ही पोस्ट ऑफिसमध्ये जाऊन सहज अकाउंट हे उघडू शकता आर डी अकाउंटचं. तर मंडळी, अशा प्रकारे तुम्ही फक्त दर महिन्याला थोडी थोडी बचत करून तुम्ही पाच वर्षात तब्बल सात लाख रुपयांपेक्षा जास्तीची रक्कम मिळवू शकता. ही योजना तुमच्या भविष्याकरिता सुरक्षित, गॅरंटेड आणि सोपी अशी आहे. अशाच आणखी काही फायदेशीर योजनांची माहिती तुम्हाला मिळवायची असेल तर आमच्या YouTube channel FinanceCareMarathi या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक देखील करा आणि आपल्या व्हिडिओला आपल्या कॉन्टॅक्ट्समधील काही व्यक्ती असतील त्या सगळ्यांना या व्हिडिओ शेअर करायला देखील विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच एका नवीन माहितीसोबत पोस्ट ऑफिसच्या. धन्यवाद.